नमस्कार, दीपा फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला 40 छातीचा ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे. तर याची उंची आहे 15 इंच आणि छाती आहे 40. तर आता आपण याचं कटिंग करूया. 4 टक्सवाला हा ब्लाऊज आहे, त्याचं मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. हा 1 मीटर अस्तर आहे. हा ब्लाऊजचा माप मोठा आहे म्हणून आपल्याला 1 मीटर अस्तर लागेल. आपण आता अगोदर अशी घडी घालूया. 40 छातीचा ब्लाऊज आहे, तर मग आपल्याला 40चा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 40चा चौथा भाग 10 इंच होईल आणि आपल्याला शिलाईसाठी 2 इंच टाकायचं आहे पुढे. मग आता आपल्याला डायरेक्टच आपण अशी घडी घालून घ्यायची बरोबर. मी इथे 12.5 घेतले, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आपण, कारण की शिलाईसाठी आपल्याला लागणार आहे. टक्स वगैरे टाकणार त्याच्यामध्ये पण आपला कपडा जाणार आहे, त्यामुळे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा. मग मी इथे 12.5 घेतलेला आहे. उंची याची 15 आहे, तर मी पुढच्या साईडला 1.5 इंच वाढवलं आहे, 16.5 घेतले आणि पाठीमागं फक्त 1 इंच वाढवायचा आहे. हा अस्तरवाला ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्ही 1 इंचच वाढवा. समजा आता तो बिना अस्तरचा असेल तर पाठीमागं आणि पुढं सेम ठेवायचं 1.5-1.5 इंच, आणि पाठीमागं आपल्याला कमरेला मोडावं लागतं ब्लाऊज, त्यामुळे आपण तो सेम ठेवायचा. म्हणून मी पुढे हा 16.5 घेतलाय आणि पाठीमागं 16 घेतलाय. आता आपण त्याची मध्ये घडी घालूया, कारण हा पुढचा पार्ट निघणार आहे आणि हा पाठीमागचा पार्ट निघणार आहे. हे ब्लाऊज खूप सोपं आहे, तुम्ही घरच्या घरी सुद्धा हे ब्लाऊज कटिंग करू शकता. मी पुढचा आणि पाठीमागचा एकदमच पार्ट कटिंग करणार आहे, तुम्ही बघा. आता एक तासामध्ये घडी घालायची. मी ते अगोदरच माप टाकून घेतलेलं आहे. अशी मध्ये घडी घालून घ्यायची. पुढचा भाग अर्धा इंच जरा खाली घ्यायचा, घडी घालतानाच आपण घ्यायचा 1.5 इंचावर. त्याच्यानंतर आपण इथे आता खांद्याचं माप टाकूया. तर ह्या ब्लाऊजसाठी आपल्याला 5.5 लागेल, तर मी इथे 5.5 वर टाकलेला आहे आणि 2.25 इंचावर मी गळा ठेवलेला आहे. खाली आपल्याला मुंड्याचं माप 6 इंच टाकायचं आहे. मिनिमम आपण 5.5 टाकतो, पण आता हे माप मोठा असल्यामुळे आपण तिथे 6 टाकतोय. त्याच्यानंतर अशी एक लाईन खेचून घ्यायची अशी बघा. त्याच्यानंतर 1.5 इंच त्या साईडला चॉक लावायचा आपल्याला. त्याचा गळा 5.5 आहे, तर आपण अर्धा इंच खाली घ्यायचा. पहिला 6 इंच गळा खाली घ्यायचा आणि वरती अर्धा इंच आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे वरच्या साईडला खांद्यामध्ये. मग अगोदरच तो अर्धा इंच गळा खाली घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला इकडे इथे मुंड्याच्या साईडला 1.5 इंच टाकायचं आहे, पाठीमागच्या भागाच्या साईडला. वरच्या खांद्याच्या वरती तिथे अर्धा इंच सोडायचं आहे आपल्याला शिलाईसाठी. त्यानंतर हा त्याचा सेंटर काढून घ्यायचा. 5.5 आलेला आहे, 2.5 आणि वर आपण पुढे 2 लाईन घ्यायच्या. हे बघा, त्याच लाईनला बरोबर अर्धा इंच इथे टाकून घ्यायचा आतल्या साईडला. तसा आपण असा गोल शेप द्यायचा. हे बघा, मी टाकतीये, असा शेप करून घ्यायचा. हा पाठीमागचा शेप आहे, बरोबर आपण 1.5 इंच घेतले तिथे आणून त्याला बरोबर मिळवायचा. आणि हा पुढचा आहे, अर्धा इंच आपण टाकलेला आहे, तो बरोबर असा त्याच्या बाजूने बरोबर आला पाहिजे. नंतर आपण फिनिशिंग देताना तो व्यवस्थित करून घ्यायचा. आता सध्या आपण असं मार्किंग करून घ्यायचं बरोबर. हे बघा, हा पाठीमागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे. कटिंग करताना पहिल्यांदा पाठीमागचाच करायचा भाग, त्याच्यानंतर पुढचा भाग करायचा कटिंग. आता आपण योगपट्टीचं खाली माप टाकूया. कमरेच्या साईडला 3 इंचावर टाकायचं माप. इकडे बटन पट्टीला 3.5 इंचावर टाकायचं.
त्याच्यानंतर आपण अशी लाईन खिचून घ्यायची. इथं जरासा भाग असा गोलाकार द्यायचा वरती योगपट्टीच्या इथे कटिंग करताना. आता आपण 4 टक्सचा ब्लाऊज आहे तर आपण त्याची मापं टाकूया. इथून इकडे 4 इंचावर घ्यायचं. मी वरती इकडे 2.5 इंच घेते, तुम्ही किती घेता ते तुमच्या ब्लाऊजच्या हिशोबाने आहे. 32ला किती घेता, 34ला किती घेता. हा माझा ब्लाऊज तर 40चा आहे, मग मी वरती 3 इंचावर टक्स टाकते. इथून पुढच्या मुंड्याचं माप आहे त्याच्या समोर बरोबर 3.5 इंचावर घ्यायचं. याच्या समोर बरोबर 2.5 इंचावर घ्यायचं. बटन पट्टीच्या आणि काचपट्टीच्या मध्ये जो भाग असतो ते सेंटर घेऊन तिथे 2.5 इंचावर घ्यायचं माप. इकडच्या साईडला कमरेला खाली 2.5 इंच टाकायचं. त्याच्यानंतर इकडे आपण 6 इंचावर लाईन मारून घेऊया. असा आपला गोल शेप बरोबर आला पाहिजे. ज्यावेळी आपण टक्स टाकणार त्यावेळी असा हा शिवताना गोल शेप आला पाहिजे कटोरीचा, मगच तुमची कटोरी व्यवस्थित बसणार. आपण गळ्याला शेप देऊया गोल. हे बघा, असा बरोबर गोल आला पाहिजे. आता आपण हे ब्लाऊज सर्व पुढचा पार्ट आणि पाठीमागचा पार्ट कटिंग करून घेऊया. हे बघा, आता मी कटिंग केलेला आहे. हा पुढचा पार्ट आहे, हा योगपट्टी आहे ही. आता मी पाठीमागचा गळा कटिंग करते. त्याचा गळा आहे 9.5, 9.5 वर मार्क करायचं. 9.5 म्हणजे आपल्याला अर्धा इंच खाली घ्यायचा आहे, वरती खांद्यामध्ये शिलाईमध्ये अर्धा इंच जाणार आहे आपला, म्हणून आपण 10 इंचावर चॉक लावून घ्यायचा. त्यानंतर वरती पुढच्या साईडला आपण 2.25 इंचाचा गळा घेतला होता, तसंच इथे पण 2.25 इंचावर गळा घ्यायचा. कारण आपल्याला ही जी खांदापट्टी आहे ती शिवून आपल्याला 3 इंचाची करायची आहे, कारण त्या कस्टमरच्या ब्लाऊजची 3 इंचाची आहे म्हणून मी 3 इंचाचीच ठेवत आहे. माप घेताना त्या ब्लाऊजची व्यवस्थित घ्यायची. त्याच्यानंतर इथे आपण गळा काढूया. त्याचा गळा गोल आहे, गोल वरून गळा व्यवस्थित आणायचा सरळ आणि खालच्या साईडला थोडासा गोल करायचा, तो गळा व्यवस्थित येतो. हे बघ, आता गळा गोल व्यवस्थित करायचा. आता आपण गळा कटिंग करून घेऊया. हा जरा पाठीमागचा भाग. आता आपण बाही कटिंग करून घेऊया. हे बघा, आता हा कपडा उरलेला आहे एवढा, आपण याच्यामध्ये बाही कटिंग करूया. त्याला 4 पदर असा फोल्ड करायचा. त्याची बाही 10 इंच आहेत, 10 इंच लांब आहेत, त्यामुळे मी 10.5 घेणार आहे. फक्त शिलाईसाठी अर्धा इंच वापरणार आहे मी. हे बघा, असं 10.5 इकडे टाकून घ्यायचं, इकडे 10.5 टाकून घ्यायचं. त्यानंतर एक लाईन खिचून घ्यायची.
आपल्याला ह्या साईडला 1 इंच सोडायचा आहे. याचा सेंटर काढायचा आहे. सेंटर आपला याचं पूर्ण माप 7 आहे, तर सेंटर 3.5 येणार. इकडे मुंड्याच्या साईडला आपल्याला 3 इंचावर चॉक लावायचा आहे. त्यानंतर इथे 1 इंचावर चॉक लावायचा आहे खाली आणि आपल्याला आता शेप द्यायचा आहे. बरोबर फिश सारखा शेप आला पाहिजे, माशाच्या आकारासारखा शेप आला पाहिजे तुमचा बाहेरचा, तरच तुमची बाही बरोबर बसणार, नाहीतर बाही बरोबर बसणार नाही. म्हणून असा शेप बरोबर आला पाहिजे त्याचा. आता आपण कटिंग करून घेऊया. आता पुढच्या साईडला आपल्याला पाव इंचासाठी कटिंग करायचं आहे, ते आपण नंतर शिलाई करताना कटिंग करायचा तो भाग. आता लगेच कटिंग करून घ्यायचा नाही, नाहीतर मग आपल्याला समजणार नाही पुढचा कुठला आहे पाठीमागचा कुठला आहे. आता मी फक्त पुढच्या भागाला शेप देऊन घेतलेला आहे. हे बघा, आता हाताचं कटिंग झालेलं आहे, पाठीमागचा भाग पण कटिंग झालेला आहे, योगपट्टी कटिंग झालेली आहे, पुढचा भाग पण कटिंग झालेला आहे. आता आपला 4 टक्सवाला हा ब्लाऊज कटिंग झालेला आहे.
तुम्हाला काय कटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नांची उत्तरं देईल.